काय प्रकरण आहे?
काल सकाळी अ, साडेबारा ते पावणे एकच्या दरम्यान आमचे बंधू घंटागाडीवर कामाला आहेत, तर आमचे बंधू टपरीवर आले. टपरीवर आल्यानंतर आमची वहिनी अ, डबा घेऊन त्यांना जेवण जेवण्यासाठी घेऊन गेले. त्यांनी दोघांनी जेवण वगैरे केले आणि मग आमचे दोन्ही मुली घरी होत्या. घरी होत्या मग आमची वहिनी घरी आले. घरी आल्यानंतर बघितलं तर मुली दोन्ही पण घरी नव्हत्या. मग त्यांना वाटलं की इथं कुठं आसपास खेळायला गेल्या असतील. त्या हिशोबाने त्यांनी एक दीड तास असं वेटिंग केलंय. मग त्यांना मुली काय घरी काय भेटल्या नाही. मग त्यांनी आमच्या बंधूला फोन केलाय, म्हणे अहो अहो म्हणे दोन्ही मुली घरी नाही आहे. मग आमच्या बंधूंनी टपरी बंद केली आणि ते इथं ते इथं आले. मग त्यांनी दोघांनी नवरा बायकोंनी इथं शोध घेतली. इथं आसपास जिथं ओळख असेल त्यांना सगळ्यांना विचारून बघितलं, म्हणे मुली इथं कुठं सापडल्या नाही. मग आम्हाला फोन केला. मग आम्ही सगळे नातेवाईक लोक आम्ही सगळे एका ठिकाणी गोळा झालो. मग आम्ही सगळ्यांनी शोध घेतला. आम्ही ग्रुपमध्ये फोटो टाकले, सगळं काही करून बघितलं, आम्हाला मुली काही सापडल्या नाही. सापडल्यानंतर मग आम्ही खेड पोलीस स्टेशनला काल संध्याकाळी सहा वाजता आम्ही तक्रार दिल्यानंतर रात्री साडे अकरा वाजता पोलीस इथं आले. इथं आल्यानंतर मग वर पोलीस आमचे चुलत सासऱ्याला वर पोलीस घेऊन गेले. मग घेऊन गेल्यानंतर तिथे एक आथूर नव्हता, गादी वगैरे असं काहीतरी आथरलेली होती. मग त्याच्यावर आहे का नाही सिगरेट गांजा वगैरे असं वडलेलं होतं आणि पाण्याचे बाटल्या होत्या, दारूचे गलास होते. आणि अं, तेवढं आमच्या सासऱ्यांनी ते तिथलं ते आवरूपर्यंत पोलिसांनी अं, पलीकडच्या किचनमध्ये गेल्यानंतर बघितलं की एका- एका पाणी टा पाण्याच्या टाकीमध्ये दोन्ही मुलं सगळे टाकलेलं होतं. मग पोलिसांनी आमच्या सासऱ्याला खाली हाकलून दिलं, ॲम्ब्युलन्सला फोन करून इथं बोलवलं. ॲम्ब्युलन्स इथं आल्यानंतर मग दोन्ही मुलींना ॲम्ब्युलन्समध्ये टाकले. चार वाजेपर्यंत आपल्या खेड पोलीस स्टेशनला ॲम्ब्युलन्स होती. मग त्यांना ते ससूनला घेऊन गेले. ससूनला घेऊन गेल्यानंतर मग आम्हाला मुलींना आम्हाला काय बघून नाही दिलं. आणि आम्हाला एवढी बातमी माहिती पडली का समोरचे जे आरोपी आहे त्यांना आहे का नाही अं, हडपसरमध्ये धरलंय, हडपसर च- चाकणमध्ये धरलेलं आहे, चाकणमध्ये त्याला धरलंय. अजून असं आम्हाला इकून तिकून थोडक्यात ऐकण्यात येतंय की ही एकच नाही, अजून याला दोन माणसं जॉईंट आहे, म्हणजे ही तिघ जण आहे. मग कन्फर्म आम्हाला काय माहिती नाही. आता जे पोलीस करतील आणि तुम्ही आम्हाला जे काय सहकार्य करतील आम्हाला तेवढंच अभिमान आहे आणि हात जोडून विनंती आहे.
हात जोडून विनंती, फक्त आम्हाला न्याय द्या, आम्हाला न्याय द्या.
आणि आपल्या परत महाराष्ट्रामध्ये आपल्या कोणत्या मुली संग असं काय घडू नये, आपल्या कोण कुठली मुली असो कोणत्याच मुली संग अशी दुर्घटना कधी घडू नये अशी आमची नम्र विनंती आहे.
आम्हाला गरीब लोक आहे.
आणि आम्हाला तुम्ही न्याय मिळवून द्यावा. आणि आम्ही गोसावी समाज, आमची संघटना, आम्ही तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करतोय की आपल्या महाराष्ट्रामध्ये हर एक मुलीला अशी काहीतरी सिक्युरिटी पाहिजे. कोण बारीक मुली आहे शाळेत जाते, मोठी मुली आहे कॉलेजमध्ये जाते, असे सगळ्यांना ते अशी म्हणजे अडचण आहे, कोणी कुठं पण अडवून अशी दुर्घटना काही करू शकते. मग या सगळ्यांचं काहीतरी तुम्ही शोध घेऊन काहीतरी कारण बघा आणि आम्हाला साथ तुम्ही द्या.
त्याच्यामध्ये मुली कुठे सुरक्षित आहेत का असा प्रश्न उद्भवत असतानाच राजगुरू शहरामध्ये दोन मुलींची हत्या करण्यात आलेली आहे, काय सांगता?
तुमच्या गावाचे गावकरी आहे तुमचे.
राजगुरुनगर शहरामध्ये जी काही काल रात्री एक भयंकर घटना घडलेली आहे ती खूप अतिशय भयावह आहे. म्हणजे या घटनेला कोणत्याच व्यक्तीचं समर्थन नसणार आहे, परंतु ज्या काही घटना या राज्यामध्ये किंवा या खेड तालुक्यामध्ये सध्या आता घटना वारंवार घडत आहे, परंतु या घटनेवरून असं दिसून येते की या घटनांवर म्हणजे जे काही गुन्हेगार आहे किंवा जे काही आरोपी आहे हे कृत्य जे काही करतात या गुन्हेगारांना हे करताना लाज कशी वाटत नाही, पहिल्यांदा म्हणजे इतकी वाईट घटना करतात. याच्यातून एक माझी प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे की या कायद्याचा धाक कुठेतरी सर्वसामान्य नागरिकांमध्ये राहिला पाहिजे आणि जनतेवर सुद्धा वचक बसलं पाहिजे. असा गुन्हा करताना त्याला दहा वेळा विचार केला पाहिजे, परंतु असं दिसत नाही. या ठिकाणी कोणताही पोलिसांचा किंवा प्रशासनाचा वचक राहिलेला नाही. आणि या ठिकाणी माझी राजगुरुनगर वासियांच्या वतीने आणि राजगुरुनगरच्या वतीने विनंती आहे, जे काही याच्यामध्ये कोणी गुन्हेगार असतील किंवा दोषी असतील त्यांना लवकरात लवकर ताबडतोब पकडलेले आहे आणि त्यांना फाशी कशी होईल यासाठी आम्ही राजगुरुनगरवासीय सर्व जे काही हे मकवानी कुटुंब आहे या त्यांच्या पाठीमा पाठीमागे खंबीरपणे भक्कम उभे आहोत. आणि विशेष करून मी एक वकील आहे, जे काही यांना लागेल त्या त्याकरता वकील संघटनेच्या वतीने जे काही मदत लागेल ती मदत करण्याचे काम आम्ही पूर्णपणे ताकदीने करू आणि त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे आहे उभं राहतो. दोषींना लवकरात लवकर पकडून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि त्यांना फाशीची शिक्षा कशी होईल यासाठी प्रशासन आणि सरकारने प्रयत्न करावे, एवढीच आमची कळकळीची विनंती आहे.
बस बस आम्हाला.